नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
सुपारी फुटली! पाडव्याच्या मुहूर्तावर तमाशा पंढरीत दीडशे करार, महिनाभरात सातशे पन्नास करार तर एकूण तेरा कोटींची उलाढाल. तमाशा फडमालकांचा पाडवा झाला गोड. राज्यातील सर्वात मोठी तमाशा पंढरी अशी ओळख असलेल्या पुणे जिल्ह्यातील नारायणगाव तमाशा पंढरीत गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर कोट्यवधींची उलाढाल झाली. पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे आज दिवसभर गावच्या जत्रेचे फड आगाऊ राखून ठेवण्यासाठी गावकऱ्यांनी गर्दी केली होती. तमाशा पंढरीत एकूण एकतीस फड असून दिवसभरात दीडशे करार झाले आहेत तर महिनाभरात सातशे पन्नास करार झाले आहेत. यात एकूण तेरा कोटींची उलाढाल झाली आहे. दरवर्षी पाडव्याच्या मुहूर्तावर राज्यातील तमाशा फडमालक आपल्या राहुट्या म्हणजेच तात्पुरती बुकिंग कार्यालय नारायणगाव या ठिकाणी उभारून ती आकर्षक पद्धतीने सजवतात. तसेच ते गुढी उभारून यात्रेकरूंचे स्वागत करतात आणि मराठी नववर्षाचे औचित्य साधून व्यवसायाचा शुभारंभ करतात. गावच्या जत्रेत करमणुकीसाठी रात्रीच्या वेळी तमाशा ठेवण्याची परंपरा असल्याने गावातील पुढारी मंडळी या ठिकाणी येऊन तो आगाऊ राखून ठेवतात.
आणि जो राष्ट्रपती पदक विजेता विठाबाई भाऊ नारायणगावकर ह्यांचा तमाशा आम्ही बुक आम्ही बेवरीकर ग्रामस्थांनी केलेला आहे. आणि जो हा तमाशा आमच्या गावामध्ये येणार आहे तर त्या कलावंताचा यथोचित असा मान सन्मान, त्यांना सुरक्षा आणि संपूर्ण आमचं बेवरी गाव गेली पंचवीस वर्ष बिनविरोध आहे, त्याच्यामुळे कोणताही भांडण तंटा न होता तो तमाशा अत्यंत पारंपरिक पद्धतीने संपन्न होईल.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.